बीड येथील कम्युनिस्ट चळवळीतील ज्येष्ठ नेते कॉम्रेड प्राध्यापक एम एस वाघमारे यांचा आज स्मृतिदिन. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी त्यांचे निधन झाले. कॉम्रेड प्राध्यापक वाघमारे सर हे बीड येथील बलभीम महाविद्यालयात प्राध्यापक होते. त्यांनी बीडमध्ये स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडिया अर्थात एस एफ I साठी मार्गदर्शन आणि मोठे सहकार्य करण्यामध्ये योगदान दिले आहे. महाविद्यालयीन जीवनात त्यांनी डाव्या विचारांची विद्यार्थी संघटना एस एफ I मध्ये कार्य केले. त्यानंतरच्या काळात प्राध्यापक म्हणून त्यांनी जबाबदारी पार पाडताना चळवळीशी कायम नाळ ठेवली. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष प्रणित सीटू कामगार संघटनेची जबाबदारी त्यांनी पार पाडली. ते सीटूचे बीड जिल्हा सदस्य कमिटी देखील होते. बीडमध्ये एस एफ आयला त्यांनी मोलाची मदत केली आहे. कार्यकर्त्यांना नेहमीच सहकार्य केले. महाविद्यालय असो वा इतरत्र कुठेही कार्यकर्ते भेटले तरी कॉम्रेड प्राध्यापक वाघमारे हे सतत त्यांना चहा पाणी देत असत. कार्यकर्त्यांशी हितगुज करून ते त्यांची विचारणा करत असत. बीड शहरातील एस एफ I साठी कॉम्रेड प्राध्यापक वाघमारे सर हे पालक म्हणूनच होते. त्यामुळे त्यांचे स्मरण कायम राहील.